सज्जन माणसं ना चांगले विचार ऐकल्याबरोबर चॅनल सबस्क्राईब करतात. तुम्ही सज्जन आहात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या पॉवरफुल गोष्टी ऐका आणि दुसऱ्यांवर पळा, एकदम भारी. शेवटचा मुद्दा चटका लागेल इतका गरम आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. अहो फक्त 4 मिनटं स्वतःचं भलं करून घ्या. नंबर 1, लस्ट. हुशार आहात तुम्ही, समजलं असेलच मी कुठल्या लस्टबद्दल बोलते आहे. आता ही लस्ट आणि मनोरंजन या दोन गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला कधीही कुठेही फरफटत नेऊ शकतात. या दोन गोष्टी इतक्या ताकदवर असतात ना की यामुळे माणूस कमजोर होतो. त्याचे स्वप्न, ध्येय एका क्षणात चुरगाळायला तो तयार होतो. त्यामुळे या दोन गोष्टींपासून सावध राहा. मिठ्ठू बनू नका. मिठ्ठूला तुमच्याकडे पोपट म्हणतात का नक्की सांगा. जर तुमचे काही मोठे ध्येय असतील, आयुष्यातली स्वप्न असतील आणि तुम्हाला ते पूर्ण करायचे असतील तर कोणालाही ते मिठ्ठूप्रमाणे सांगू नका. मोठा बिझनेस सुरू करायचा आहे, प्लॉट घ्यायचा आहे, मला ना थार घ्यायची आहे, स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, हे सगळं आधीच बोलून गावभर जाहिरात अजिबात करू नका. कारण काय होतं ना, बोलून टाकल्यावर तुमच्या मनात एक डोपामिन नावाचं रसायन तयार होतं, जे त्यावेळेस अतिसुखकारक, छान, लय गोड गोड फिलिंग देतं. पण त्यामुळे काय होतं की प्रयत्नाआधीच समाधान मिळालेलं असतं. कारण समोरच्याने केलेली तारीफ आपल्याला हवी हवीशी वाटते आणि यामुळे ध्येयासाठी झगडायची ताकद कमी होते. आता हे डोपामिन जे असतं ना, ते मेंदूला असं सांगतं की ही गोष्ट पुन्हा कर, पुन्हा कर, कारण यातून तुला आनंद मिळतो आहे. म्हणूनच तुम्हाला जास्त लाईक्स मिळाले की डोपामिन वाढतं आणि तुम्हाला अजून पोस्ट करावीशी वाटते. आता थोडंसं माझंही डोपामिन वाढवायचा प्रयत्न करा, एक छोटंसं लाईक करून टाका हां. नंबर 3, इज्जत आणि स्वाभिमान झोपू देऊ नका. कोणीही तुम्हाला बोलवलं नसेल तर अजिबात तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका. मला का बोलवलं नाही, मी पण असाच बदला घेईल याचा, हे टाईम वेस्ट करणारे विचार ना आत्ताच सोडा. आणि कोणीही उशिरा पाशिरा जर बोलवलं ना तर ते आमंत्रण कधीच स्वीकारू नका. कारण तुमचा सन्मान आणि प्रतिष्ठा तुमच्या मनोरंजनापेक्षा, सजून धजून जाण्यापेक्षा आणि त्या कार्यक्रमातल्या जेवणापेक्षा जास्त महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. नंबर 3, वर्चस्वासाठी एक महत्त्वाचा मंत्र. जर कुणी तुम्हाला दुखावलं, चार लोकात मुद्दाम तुमच्या इज्जतीचा फालुदा केला तर 1 सेकंद थांबा. थांबून त्याच्या डोळ्यात बघा आणि फक्त एक छोटी स्माईल करा. काहीच बोलू नका. त्यामुळे खिल्ली उडवणारा मूर्ख ठरतो. तसंही अशा लोकांना प्रत्युत्तर देण्यात फायदा नसतो. जर तुम्हाला वाटत असेल की समोरचा माणूस खोटं बोलतो आहे तर जास्त बोलण्याची गरज नाही, फक्त त्याच्या डोळ्यात बघा. कारण जेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यात पाहाल तेव्हा तुमच्या डोळ्यातला भीतीचा थर त्याला शब्दांपेक्षा अधिक भीती देईल.
नंबर 4, जर तुम्ही कोणत्याही वादात अडकले असाल तर जास्त अजिबात बोलू नका. चुप रहा, एकदम शांत. कारण समोरचा व्यक्ती यामुळं आपोआप प्रेशरमध्ये येतो आणि चिडून चिडून बोलण्यात चुका करायला लागतो आणि मग तुम्ही आपोआपच त्यात जिंकता. नंबर 5, आज नेमकं काय हवंय ते ठरवा. दररोज उठून मोबाईल नावाची विषारी वस्तू हातात घेऊ नका. काहीही न करता वेळ वाया घालवू नका. ठराविक योजना तयार करा आणि ती अंमलात आणा. आज तुम्ही जे निर्णय घ्याल त्याचा शेवट असा हवा की आपलं कुटुंब आनंदी होईल आणि तुमच्या कुटुंबाला तुमचा अभिमान वाटेल, तुमच्या बायकोलाही तुमचा अभिमान वाटेल. नंबर 6, जे तुम्हाला सोडून जातात त्यांच्याबाबत राग अजिबात बाळगू नका. स्वतःसाठी नव्या स्वप्नांची जागा करा. कोणी तुमचं मन दुखावलं आणि निघून गेलं तर त्यांच्यावर राग करणे हे स्वाभाविक आहे, पण राग आणि वेदना धरून ठेवणं, त्या मुरत घालणं मनाला जास्त दुखावतात. त्याऐवजी त्यांच्यावर राग न धरता स्वतःच्या आयुष्यासाठी नवीन स्वप्न उभे करा आणि नव्या आनंदासाठी जागा तयार करा. Just move on. Number आठवत नाही आहे, शेवटचा. आता प्रेम नाही, फक्त शहाणपण आहे. वेदना शिकवून गेल्या की मन प्रेमावरून उतरून स्वतःची काळजी घ्यायला शिकतं. आता मूर्ख बनायचं नाही हे स्वतः स्वतःला वचन द्या. ज्यांना या सद्विचारांची गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या लाडाच्या चॅनलवरती असेच चांगले विचार आणि टिप्स ऐकत राहा. धन्यवाद.